Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Kalamba तलाव ओव्हरफ्लो. कळंबा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे कळंबा तलावाच्या पाणीपातीत वाढ होऊन अवघ्या 7 दिवसातच कळंबा तलावाचे पाणी सांडव्यातून बाहेर पडले. गेली 7 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसाने ऐतिहासिक कळंबा तलाव पूर्ण क्षमतेने भरून गेला असून बुधवारी सकाळी पाणी सांडव्यातून बाहेर पडल्याचे चित्र दिसत आहे. कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 7 दिवसातच तब्बल 24 फूट इतकी पातळी वाढली आहे. पूर्ण क्षमतेने कळंबा तलाव भरण्यास 27 फूट इतकी पातळी आवश्यक असते. ती आज ओलांडल्याने सांडव्यातून पाणी बाहेर पडले आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर नैसर्गिकदृष्ट्या खूपच फायदेशीर ठरेल व कळंबा तलावमधील परिसरातील जमिनीमध्ये सिंचन देखील मोठ्या प्रमाणात होईल. कोल्हापूर महानगरपालिकेतील 25% शहरी भाग व संपूर्ण कळंबा गावाला कळंबा तलावातून पाणीपुरवठा केला जात असल्याने येथील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.